अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि बघा, जसं आपण म्हणतो गुरुने आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधी ना कधी आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण कराव्या किंवा ज्या गोष्टी आपण गुरूंसाठी करतो आहोत, गुरूंना शरण जातो आहोत, तर त्या सिद्धीस जाव्या. तर आपण याच्यासाठी आपण तेवढी सेवा करतो का हो? पण तेवढी सेवा आपल्याकडनं गुरु करून घेतात, आपण त्या गोष्टी करायला हव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी काही सेवा आहे ती सेवा करण्यासाठी आधी आपल्याला आपल्या मनाची तयारी करावी लागते. गुरुचरित्राबद्दल जसं सांगितलेलं आहे की जेव्हा होईल मन पवित्र तेव्हा वाचावे श्री गुरुचरित्र. तर बघा, गुरुचरित्र वाचण्यासाठी किंवा कोणत्याही ग्रंथाचं पठण करण्यासाठी, देवाचे पूजापाठ करण्यासाठी आधी आपलं अंतःकरण, आधी आपलं मन हे शुद्ध असायला हवं, ते पवित्र असायला हवं. कोणाबद्दल आपल्या मनामध्ये वाईट गोष्टी यायला नकोत किंवा याचं असं झालं मग माझं कसं होईल, समोरच्या व्यक्तीशी तुलना करून आपण ते कार्य करत असू तर ते कधीही सिद्धीस जात नाही किंवा ते आपण जे म्हणतो त्याला कधीही यश मिळत नाही. जसं बघा, जय जय दत्ता अवधूता, जय जय दत्ता अत्रिसुता, जय जय दत्ता भगवंता, प्रसन्न व्हावे तू आता. कोणाला नाही वाटत की गुरूंनी आपल्या आयुष्यात आपल्याला दर्शन द्यावं, त्यांनी आपल्या जे काही कार्य आहे त्या कार्याला त्यांनी प्रसन्न व्हावं, आपल्याला त्यांचं पाठबळ मिळावं, कृपाआशीर्वाद असावा, प्रत्येक संकटात प्रत्येक अडचणीत गुरूंनी आपल्याला साथ द्यावी, असं कोणाला नाही वाटत. पण मग आपल्याकडून तेवढी सेवा घडते का? तर ही सेवा म्हणजे सर्वात उच्च कोटीची सेवा ही कोणती असेल गुरूंप्रती? पहिले तर नामस्मरण. पण फक्त नामस्मरण करून चालेल का? नामस्मरण तर आपल्याला करायचंच आहे. गुरूंबद्दलचं जे काही रोजचं आपलं नामस्मरण आहे, गुरूंप्रती जे काही नामस्मरण असणार आहे, जसं आपला षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, किंवा दत्त महाराजांचा काही मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तो जरी मंत्र आहे त्याचा आपण नामस्मरण करतो, माळजप करतो. पण आपलं शेवटी कर्म, आपण जेव्हा जेव्हा आपण असं म्हणत असतो की हा मी ही गोष्ट करते पण याच्यामध्ये मला सक्सेस मिळत नाहीये, ती गोष्ट करते ती माझी सिद्धीच जात नाहीये, किंवा नोकरीचं काम होत नाहीये, संतती प्राप्ती होत नाहीये, हे होत नाही, मोठ्या मोठ्या ज्या आपल्या इच्छा असतात, मग फक्त त्याच्यासाठी नामस्मरण करून चालेल का? तर तसं नाहीये. नामस्मरण ही उच्च कोटीची सेवा आहे, उच्च कोटीची सेवा आहे. तिथं आपण अखंड जिथे जाऊ तिथे नामस्मरण आपण केलंच पाहिजे. आणि आपण स्वामी भक्त दत्तभक्त हे करतच असतो, ही वेगळं काही सांगण्याची गोष्ट नाही. अर्थातच आपण सगळे मिळून हे करतच असतो. पण कसं असतं, जेव्हा आपल्या अडचणी मोठ्या असतात ना तेव्हा तुम्ही गुरूंना सेवा पण तेवढी मोठी द्या, तेवढी मोठी देण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल, जेव्हा तुमची इच्छाशक्ती तुम्हाला साथ देईल, सपोर्ट करेल, तेव्हा अर्थातच गुरु पण तुम्हाला साथ देतील की हा हा मनापासून माझी सेवा करतोय ना, मनापासून हा माझी भक्ती करतोय ना, मग याला जे हवं आहे त्याच्या 10% काम तर मी त्याला ह्याच्यामध्ये करून देतो. शेवटी काय असतं, बघा, आता कोणी पारायण करतं, ते कोणतंही पारायण असो, शेवटी गुरुचरित्राचं पारायण हे तर अगदी उच्च कोटीची सेवा आहे. तर काय होतं, गुरुचरित्राचं पण पारायण करतो आपण, म्हणतो 7 पारायण केले ह्या व्यक्तीने, मग त्याला हे सक्सेसच झाले याचं हे, मग मी पण 7 केले, माझं कुठे गुरूंनी माझं काही चांगलं केलं, मग आपण त्यानंतर ते करणंच सोडून देतो. पण तुम्हाला हे लक्षात येतं का, शेवटी हे आपल्या कर्मांवर असतं, कळत न कळत आपण काही जाणून बुजून कोणाचं मन नसतो दुखावत, पण काय असतं ना, शेवटी आपल्याकडनं कळत न कळतपणे काही चुका होऊन जातात किंवा काही गोष्टी आपल्याकडनं घडून जातात. तर या सगळ्या गोष्टींना मुलायम पांघरून घालण्यासाठी किंवा गुरूंना शरण जाण्यासाठी आपण गुरूंची कोणती सेवा केली पाहिजे, तर गुरुचरित्र हा उत्तम ग्रंथ आहे. किंवा जे आपण म्हणतो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे असेल ते म्हणजे गुरुचरित्र आहे. तर सगळ्यांनाच बघा गुरुचरित्राचं पठण करायला जमेल किंवा पारायण करायला जमतं असं नाही. मग हे का नाही होत, सगळ्यांना शक्य नाही असं बऱ्याच आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो किंवा युट्यूबला पण असं बऱ्याच व्हिडिओ आपण ऐकतो की गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. मग हे का असं म्हटलं जातं की पारायण करणं शक्य होत नाही? तर त्याचे अटी नियम हे वाचून ऐकून किंवा कोणीतरी आपल्याला सांगितलेलं असतं, त्या भीतीने आधीच आपण घाबरून जातो आणि आपण काय म्हणतो की नाही नाही मी नाही हे पारायण करू शकत किंवा हे खूप अवघड असतं. अरे शेवटी मनामध्ये असणारा भाव हा खूप महत्वाचा आहे. गुरुचरित्र हा खूप मोठा ग्रंथ आहे आणि खूप काय म्हणतात ना, मनोकामना पूर्तीचा हा ग्रंथ आहे. खूप सिद्धी प्राप्त करणारा किंवा फलप्राप्ती देणारा हा ग्रंथ आहे. त्याच्यातून तुम्हाला त्या गोष्टीची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहतच नाही, तुम्हाला त्याचा अनुभव हा येणारच. अशा बऱ्याच गोष्टी आहेत गुरुचरित्रातून, एकदा वाचून बघा म्हणजे कळेल, पठण करून बघा, एक पारायण करून बघा म्हणजे कळेल. पण तरी ज्यांना हे किंवा की ज्या महिला, जे काही ताई दादा ते वर्किंग आहेत किंवा घर छोटं आहे, सगळ्या गोष्टी पाळल्या जात नाहीत किंवा असतात बऱ्याच संसारिक पण अडचणी किंवा टाइम मॅनेजमेंटच्या पण काही प्रॉब्लेम्स असतात, तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण मोठ्या गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही, अर्थातच मोठ्या गुरुचरित्राचं पारायण हे स्त्रिया देखील करू शकतात. याआधी आपल्याला एवढं असं ऐकू येत होतं की स्त्रियांनी करू नाही करू नाही, पण हे का की त्यामधील काही ज्या ओवी आहेत किंवा जे काही शब्द आहेत ते स्त्रियांच्या गर्भाशयावर त्या घातक असायचे, म्हणजेच ते तेवढे त्या शक्तिशाली शब्द आहेत किंवा शक्तिशाली ओवी आहेत, सॉरी माफ करा, शक्तिशाली ओवी आहेत की त्या स्त्रियांच्या गर्भाशयावर काहीतरी म्हणतात ना की अवघड होत्या त्या त्या गोष्टीसाठी किंवा गर्भाशयासाठी त्या म्हणाव्या तेवढ्या प्रभावशाली होत्या, खूप जास्त प्रभावशाली होत्या. आणि स्त्री ही अर्थातच नाजूक आहे, तर ती तेवढं सहन नाही करू शकत. त्यासाठी सांगितलं होतं की स्त्रियांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये. पण आपल्याला स्वामी समर्थ केंद्रात किंवा कुठे स्त्रियांनी वाचण्याचा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तिथे जाऊन चेक करा आणि तो ग्रंथ आणून तुम्ही 21 दिवसाचं 7 दिवसाचं गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण हे करू शकता. 21 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा. शक्यतो 3 दिवसाचं पारायण हे घरामध्ये केलं जात नाही. गुरुचरित्राचं 3 दिवसाचं, 1 दिवसीय 3 दिवसीय पारायण हे घरामध्ये केलं जात नाही. ते कुठे केंद्रात, मठात, योग्य जागी तुम्ही केलं तर, कारण ती जी शक्ती असते ती खूप पवित्र शक्ती असते. जेव्हा आपण केंद्रात किंवा मठात हे पारायण करतो तिथे खूप मोठी शक्ती असते, खूप पवित्र स्थान असतं ते. त्याच्या आपलं अर्थातच आपलं घरही तेवढंच पवित्र असतं, पण काही गोष्टी आपल्या घरामध्ये पाळल्या जात नाही किंवा कोणी काही नॉनव्हेज वगैरे खात असतात तर त्या गोष्टी तेवढी पवित्रता, तेवढी पावित्र्यता आपल्या घरामध्ये पाळली जात नाही. त्यासाठी 7 दिवसीय 3 दिवस सॉरी 3 दिवसीय 1 दिवसीय पारायण हे घरामध्ये केलं जात नाही. 7 दिवसाचं 21 दिवसाचं पारायण तुम्ही घरामध्ये करू शकता गुरुचरित्राचं. 7 दिवसाचं पारायण शक्यतो सगळेजण करतातच, मी देखील करते तेव्हा 7 दिवसाचंच पारायण करते. आमच्या घरात 7 दिवसाचंच पारायण केलं जातं. ज्यांना हे 7 दिवसीय किंवा मोठं गुरुचरित्र ग्रंथाचं पठण ज्यांना करणं शक्य नाहीये, ज्यांना हे करणं शक्यच नाहीये की टाइम मॅनेजमेंट म्हणा किंवा घरामधल्या काही गोष्टी, पूजा मांडणी ह्याने शक्य नाही, त्यांनी अत्यंत गुरुचरित्राच्याच तुलनेमध्ये अत्यंत प्रभावशाली असा ग्रंथ कोणता असेल तर तो संक्षिप्त गुरुचरित्र. हे बघा, संक्षिप्त गुरुचरित्र श्री स्वामी दत्तावधूत विरचित हा ग्रंथ आहे. श्री स्वामी दत्तावधूत विरचित हा ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाच्या पठणाने सुद्धा आपल्या मनातील सर्व कामना पूर्ण होतात, कार्यसिद्धीस जाते, मनोवांछित संतती प्राप्ती होते, मनोवांछित ज्या काही आपल्या संकल्पना असतात त्या पूर्ण करण्याचा जो ग्रंथ असेल तो म्हणजे हा संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ आहे. अर्थातच हा ग्रंथ जो आहे तो आपलं जे मोठं गुरुचरित्र आहे 53 अध्यायाचं, त्या गुरुचरित्राचा सार आहे. म्हणजेच हे देखील गुरुचरित्रच आहे. तुम्हाला याचं गुरुचरित्र म्हणूनच पठण करायचं आहे. फक्त या ग्रंथासाठी काय असेल की काही ज्या गोष्टी आहेत किंवा काही जे नियम अटी आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने आखलेले आहेत. जसं की आपल्या मोठ्या ग्रंथामध्ये आहे ते नियम आणि अटी ज्या पद्धतीने बऱ्याच लोकांना वाटतं की ते खूप कडक आहेत किंवा अवघड आहेत, तर त्याचा हा संक्षिप्त सार आहे. छोट्या याच्यामध्ये 7 अध्याय, फक्त 53 अध्यायाचे 7 अध्यायामध्ये रूपांतर केलेले हे जे आहे त्याचं म्हणजेच ते सार आहे. तर ह्याचं पठण आपण केव्हाही कधीही करू शकतो. अर्थातच सकाळी उठल्यापासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते आपण संध्याकाळच्या दुपारच्या 4 वाजेपर्यंत आपण हे करू शकतो. किंवा ज्या ताई दादा जॉब करतात ज्यांना 4 वाजेपर्यंत करणं शक्य नाही त्यांनी 4च्या नंतरही केलं तरी चालेल, पण 7, 7:30, 8 पर्यंत, त्याच्यानंतर शक्यतो करू नका, कारण ती संध्याकाळची वेळ ही पवित्र वेळ असते आणि रात्रीच्या समयी वगैरे हे करायचं नाही. तर याचं पठण तुम्ही कशा पद्धतीने करू शकता?
21 दिवस सुद्धा तुम्ही याचं पारायण करू शकता. की 7-7च अध्याय आहेत आणि अगदी छोटे अध्याय मी तुम्हाला सांगते. याची जी माहिती आहे संपूर्ण माहिती इथे प्रस्तावना दिली आहे, यामध्ये तुम्हाला सगळं काही मिळेल. आणि त्यानंतर बघा 4, 5 आणि 6 संकल्प कसा करावा, आचमन आणि प्राणायाम कसं करावं, ग्रंथाचे पठण आणि नियम ते कसे आहेत, हे सगळं काही याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि हे बघा अध्याय पहिला सुद्धा अगदी छोटा आहे, बघू शकता तुम्ही. आपलं स्वामी चरित्र सारामृतासारखे छोटे छोटे अध्याय आहे आणि चित्रासहित आपल्याला इथे अध्यायांची प्रस्तुती दिलेली आहे. अगदी छोटा अध्याय आहे, सॉरी छोटा ग्रंथ आहे. आणि तुम्हाला मी टोटल त्याचे 52 फक्त पानं आहे, त्याचे 52 पान आहे. अर्थातच पहिले जे आहे 4, 5, 6 ते बाकी संकल्प, नियम, आचमन याच्यासाठीचे आहेत, म्हणजे 50 एक पानांचाच फक्त हा ग्रंथ आहे आणि अगदी कुणीही वाचूच शकतात. तर बघा, तर हे संक्षिप्त गुरुचरित्र किंवा कोणतंही गुरुचरित्र का वाचावं, तर गुरु हे आपल्या आरोग्याचे कारक आहेत, संततीचे कारक आहेत. संतती प्राप्तीसाठी गुरूंची सेवा ही अगदी काय सांगू मी तुम्हाला, मी वर्णन तुम्हाला सांगू शकत नाही. मी त्याची अनुभूती घेतलेली आहे आणि त्याचा जो दिव्य अनुभव आहे तो देखील मी तुमच्याबरोबर नक्कीच लवकरात लवकर शेअर करेन. मी हे मागे पण 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपल्या. मी गुरुचरित्र म्हणा किंवा गुरुसेवा, गुरूंची सेवा, अगदी साधी भोळी सेवा आणि त्यातून माझा आलेला अनुभव मी लवकरात लवकर आपल्या चॅनलवर शेअर करेल. गुरुग्रह किंवा आपले गुरु जे असतात ते आरोग्याचे, संततीचे किंवा बुद्धीचे, विद्या काय म्हणतात ना, विद्येचे दाता असतात. करता करविता गुरु आहेत. जिथे गुरु सगळं काही करू शकतात तिथे बाकी कुणीही काहीही करू शकत नाही. जिथे गुरूंचा पाठिंबा थांबेल ना तिथे कोणतीही शक्ती मग तुम्हाला मदत नाही करू शकत. त्यासाठी गुरूंची इतकी सेवा करा, इतकी सेवा करा. जसं आपण म्हणतो ना, आज मी 10-10 रुपये करून जर साठवले तर महिन्याचे 300 रुपये होतील. त्याच पद्धतीने विचार करा की मी महिन्याला एक गुरुचरित्र पारायण केलं तर किती बॅलन्स वाढेल. जेव्हा आपल्याला दुःख संकट येतं तेव्हा ही गुरुभक्ती किंवा जी आपण चांगले कर्म करतो हेच आपल्याला त्यातून तारून नेत असतात. बघा, असं म्हटलं जातं की बँक बॅलन्स ठेवावा, आजकाल कोणती वेळ कशी येईल ते सांगितली जात नाही. पण असं म्हणतं का कोणी की गुरुसेवा किंवा जे काही आपली सेवा आहे भगवंताबद्दलची ती पण तेवढीच ठेवा, कोणती वेळ येईल ते सांगता येत नाही. तर असं नका करू. जेवढा बँक बॅलन्स पण गरजेचा आहे तेवढीच गुरूंची सेवा ही देखील गरजेची आहे. गुरूंची सेवा ही तुम्ही बॅलन्स करून ठेवा, ती तुम्हाला केव्हा उपयोगी येईल हे सांगता येत नाही आणि त्यातूनच आपण तारून निघतो. तेव्हा आपल्या गुरूंना सगळं माहिती असतं की हा माझा भक्त माझ्यासाठी किती करतो, माझी किती सेवा करतो.
तर असं नाही की 4 तास पोथ्याच वाचत बसा, असं नाही. नामस्मरण ही सर्वात सुंदर आणि उच्च कोटीची आणि सोपी आणि कमी वेळात होणारी आणि कुठल्याही ठिकाणी होणारी ही सेवा आहे. तर ही नक्कीच तुम्ही करू शकता. तर त्यासाठी भरपूर जास्तीत जास्त सेवा करा. तर बघा, आपला विषय होता की संक्षिप्त गुरुचरित्र पारायण. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाचे कोणतेही नियम अटी असं अवघड असं काहीही नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने आहे. सुचिरभूत व्हा. सकाळी आपले सगळे नित्यकर्म आटोपले, आंघोळ वगैरे झाली, सगळं झालं की आपण खाली आसन टाका बसायला आणि आसन टाकल्यानंतर आसनावर बसूनच आपण गुरूंना वंदन करा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. ज्यांना शुद्ध गाईचं तूप म्हणजे वापरणं किंवा दिवा लावणं शक्य नसेल त्यांनी आपल्या साध्या तुपामध्ये किंवा म्हशीच्या तुपात, डालडा तुपामध्ये हळद मिक्स करा आणि ती हळद मिक्स करून त्या तुपाचा फुलवातीचा शुद्ध तुपाचा दिवा लावा. धूप दीप लावा, देवांची पूजा करा, शुद्ध देवांना स्वच्छ अशी फुलं वाहा, ताजे फुलं वाहा, दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, कुलदेवतेला वंदन करा आणि नित्यपठणाला सुरुवात करा. गुरूंची सेवेची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. फक्त काय हवं आहे आपल्याला की विश्वास. विश्वास खूप महत्वाचा आहे. गुरुसेवेमध्ये विश्वास खूप महत्वाचा आहे. मनामध्ये असं ठेवू नका की मी एवढं केलं मला अजून काहीच नाही मिळालं, मी तेवढं केलं मला अजून काहीच मिळालं नाही, असं नका म्हणू. शेवटी आपले कर्म आणि प्रारब्ध असं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपले कर्म जसे त्याप्रमाणेच देव आपल्याला फळ देतो, त्याप्रमाणेच देव आपल्याला जे काही द्यायचं आहे, जे काही आपण देवाकडे मागतो ते त्याच पद्धतीने देतो. पण आपले गुरु आपल्याशिवाय आपल्यासाठी सॉरी आपले गुरु आपल्यासाठी काहीही वाईट नसतात करत. योग्य वेळ आली की आपल्याला पण त्या चांगल्या गोष्टी मिळतातच. मला हे कळतंय, हे सांगणं पण सोपं नाहीये. मी ह्या सगळ्याची अनुभूती घेते आहे आणि घेणार आहे आणि ती सगळ्यांनाच घ्यायची आहे आयुष्यामध्ये. हा जो जन्म आपण घेतलाय ना, तर हे सगळे अनुभव आपल्याला घेतल्याशिवाय राहत नाही. तर आपल्याला सेवा करणं तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, यामध्ये काय आहे, पूर्वेकडे तोंड करून बसा, नाही तर उत्तरेकडे तोंड करून बसा. पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून आपल्याला संक्षिप्त असो किंवा मोठे गुरुचरित्र असो किंवा कोणतेही पारायण असो, पूर्व किंवा उत्तरेला तोंड करूनच आपल्याला पारायण करायचं आहे. मग आता बघा, पूर्व किंवा उत्तरेला तोंड करणं शक्य नाही, मग पारायण करायचं नाही का? तसं नाहीये. तुम्ही पश्चिम दिशेला जरी तुमचं मुख येत असेल तरीही पारायण करू शकतात. शेवटी भाव महत्वाचा, सेवा महत्वाची. मग आपल्याकडे तर कारण तयारच असतात. पूर्वीकडे तोंड करून बसू शकत नाही मी, उत्तरेकडे बसू शकत नाही, पूजा मांडणीला जागा नाही, तर पूजा मांडणीला सुद्धा जागा नसेल तरीही हरकत नाही. फक्त देवघरासमोर जसं मी म्हटलं, शुद्ध तुपाचा दिवा लावा, धूपदीप लावा, रोजची नित्य पूजा करा, फुलं वाहा देवांना, मनापासून देवांना वंदन करा, स्वामींना मुजरा करा आणि सेवेला सुरुवात करा. कोणताही देव आपली शेवटी भक्ती बघतो, भोळा भाव बघतो आणि आपल्याला प्रसन्न होत असतो. तर ही गोष्ट तुम्ही मनातून काढून टाका की जागा नाही, पूजा मांडणी नाही, ह्या दिशेला तोंड करून बसू शकत नाही, घर छोटं आहे, रेंटचं घर आहे.
ह्या छोट्या ग्रंथासाठी तर मी तुम्हाला म्हणेल की यामध्ये काहीच ज्या म्हणतो ना आपल्या स्वतःच्या अडचणी सांगू नका, काहीच नाही. आपल्यापेक्षा लोकांना खूप पटीने अडचणी आहेत, प्रचंड अडचणी आहे, आपण त्या मानाने खूप सुखी आहोत असंच म्हणायचं आणि सेवेला सुरुवात करायची. तर बघा, सेवेला सुरुवात करतानाच्या दिवसापासून घरामध्ये नॉनव्हेज किंवा उग्र गोष्टींचं सेवन बंद करा, पूर्णपणे बंद करा. ॲटलिस्ट स्वतः तरी काही उग्र गोष्टी खाऊ नका, सात्विक भोजन घ्या आणि घरामध्ये नॉनव्हेज पूर्णपणे बंद म्हणजे बंद. बाहेरही कोणाला घरातल्यांना खाऊ देऊ नका. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की खायचंय ना घरातल्यांना, मग बाहेर खाऊ द्या, पण नको, कशाला आपण एवढ्या पवित्र ग्रंथाचं पठण करतो आहोत तर घरातले जे आपले व्यक्ती असतील, ते घरातले कुटुंबीय जे आपले असतील ते ऐकण्यासारखे असतील किंवा त्यांची सुद्धा खरंच देवावर श्रद्धा असेल, अर्थातच ते नास्तिक नसतील, तर त्यांना मनापासून एक विनंती करा की नॉनव्हेज सेवन करू नका, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा, पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करा. एखाद्या प्राण्याची हत्या करून जेव्हा आपण गुरूंचं नामस्मरण करतो, अध्यायांचं पठण करतो, ग्रंथांचं पठण करतो, देव पावेल का? आपण कोणाची तरी हत्या करतोय, कोणाचं तरी मन दुखावतोय आणि आपण गुरुची सेवा करतोय, तर देव पावेल का आपल्याला? अर्थातच ते जो व्यक्ती पारायण करणार आहे शुद्ध भावनेने त्याच्या हातात नाहीच आहे, बरोबर. हे ज्याचं त्यालाच कळलं पाहिजे की आपण किती व्यवस्थित वागलं पाहिजे. तर हे शेवटी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना, जो व्यक्ती पारायण करतो त्यांनी पूर्णपणे आपल्या गुरूंवर, स्वामींवर सोडून द्या, दत्त महाराजांवर सोडून द्या की दत्त महाराज स्वामी आता मी पारायणाला बसते, तुम्ही त्या व्यक्तीला जी काही बुद्धी द्यायची, दुर्बुद्धी द्यायची हे तुमच्या हातात आहे, तुम्ही त्या व्यक्तीला सांभाळा. आणि बघा काय होतं, खरंच आपले स्वामी महाराज प्रत्येक गोष्टीचं काय म्हणतात ना, तुमच्या समोर अनुभूत, तुम्हाला मनोवांछित संतती हवी असेल किंवा काही नोकरीनिमित्त काम असेल किंवा काही जसं आपण म्हणतो की कोर्ट कचेरी या निमित्ताचं काही काम असेल, काहीही मनोवांछित काहीही संकल्पना असतील आपल्या मनामध्ये की माझं घर होऊ द्या, आपल्याला मुलगा होऊ द्या, मुलगीच होऊ द्या, अजून बऱ्याच गोष्टी असतात अशा आपल्या मनामध्ये खूप छोट्या छोट्या अडचणी असतात. तर ह्या सगळ्या अडचणींचं उत्तर म्हणजे आपलं श्री गुरुचरित्र ग्रंथ. आणि त्या ग्रंथाचं ज्यांना पठण करता येणं शक्य नाही त्यांनी हा श्री संक्षिप्त गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्या अध्यायांचं 7 अध्याय आहे, त्या 7 अध्यायांचं पठण केलं तर त्याची देखील अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच ज्यांनी ह्या ग्रंथाचं सुद्धा किंवा आपल्या मोठ्या गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा पठण केलेलं आहे किंवा जे पारायण करतात त्यांना नक्कीच उच्च कोटीचे अनुभवही तेवढेच आलेले असणार. आपण सेवा करतो तर गुरु आपल्याला कधीही रिकाम्या हाती ठेवत नाही. ज्यांना ज्यांना ज्या स्वामी भक्तांना, ज्या गुरूंची सेवा करणाऱ्या भक्तांना याचा अनुभव आलेला आहे, अनुभूती आलेली आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये खरंच सांगा. तुमचं एक लाईक, तुमचं एक कमेंट खूप काय म्हणतात ना महत्वाचं असतं की जेव्हा आपण काही कमेंट करतो तेव्हा अजून आपल्याबरोबर 4 स्वामी भक्त ही कमेंट वाचत असतात आणि त्यांना सुद्धा त्यातून खूप पॉझिटिव्हिटी मिळते की नाही खरंच ह्या ताईंना अनुभव आला, मी सुद्धा करून पाहिलं पाहिजे. त्यासाठी ज्यांना ज्यांना सेवेबद्दलचा अनुभव आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला जर इच्छित फलप्राप्ती साठी आपण याचं पठण करणार असू, मोठं गुरुचरित्र किंवा संक्षिप्त गुरुचरित्र किंवा कोणतीही सेवा, तर ती संकल्पित सेवा करा. संकल्प कसा करावा हे देखील संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे किंवा कोणत्याही पुस्तकामध्ये मिळेल तुम्हाला, किंवा आपल्या चॅनलवर संकल्प कसा करावा हे या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये ज्या पद्धतीने दिलेला आहे त्याच पद्धतीचा संकल्प आपल्या चॅनलवर सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये. त्याची देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देऊन ठेवते, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून पारायणाला सुरुवात करू शकता. आता बघा, पारायण करतानाचे सगळे नियम मी सांगितले. जेव्हा आपण डाव्या कुशीवर झोपतो, पारायण करतानाच्या 7 दिवसात, 21 दिवसात, 3 दिवसात, 5 दिवसात जेव्हा आपण एका कुशीवर म्हणजेच डाव्या कुशीवर झोपतो तेव्हा साक्षात श्री गुरु, श्री दत्त गुरु, श्री स्वामी महाराज आपल्याला दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. पण यासाठी काय केलं पाहिजे की स्वामी दर्शन देतील म्हणून डाव्या कुशीवर नाही झोपायचं. पहिले आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे, तेव्हा आपली सेवा आपल्या गुरुपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद नक्कीच राहतो आणि याची अनुभूती घेऊन बघा, नक्की मनापासून सेवा करा. आणि जेव्हा पारायण चालू असतं तेव्हा शक्य असेल तेवढ्या वेळ डाव्या कुशीवर झोपा. आपण झोपताना डाव्या कुशीवर झोपा, रात्रीतून झोपेमध्ये आपण पुन्हा उजव्या डाव्या कुशीवर होऊ शकतो, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला जाग येईल तेव्हा तेव्हा डाव्या कुशीवर पुन्हा तुम्ही झोपायचं आहे. खरंच दत्तगुरु स्वामी महाराज दर्शन देतात. स्वतः घेतलेली अनुभूती आहे. मी किती वेळेस मला स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. असं नाही की फक्त डाव्या कुशीवर झोपल्यावर. शेवटी भक्ती महत्वाची आहे, भाव महत्वाचा आहे. मी प्रत्येक व्हिडिओत आणि प्रत्येक वाक्यानंतर कदाचित सांगत असेल, पण हे कशासाठी एवढ्या कळकळीने सांगते की सेवा करा, सेवा करा आणि गुरूंकडून, गुरूंनी आपल्या प्रती जो मेवा बाजूला काढून ठेवलेला आहे आपल्या वाट्याचा, तो मिळवा, वेळेतच मिळवा आणि स्वामींना, गुरूंना आपल्या शरण जा. सेवा भरपूर करा. गुरुपौर्णिमेनिमित्त जेवढी जास्त सेवा कराल तेवढं कमीच आहे. भरपूर सेवा करा. फक्त गुरुपौर्णिमेचे 21 दिवस, 7 दिवस, 5 दिवस, 1 दिवस सेवा करायची का नाही. अखंड माफ करा, अखंड गुरूंची सेवा करणं हे आपल्या हातात आहे आणि ती आपण केलीच पाहिजे. मला असं वाटतं व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असेल, पण तो तेवढाच महत्त्वाचा आणि प्रभावशाली होता. तर व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर करावा हे तुमच्या एका एक लाईक तुमचं सांगून जातं मला त्याच्यामध्ये की काय टॉपिकवर आणि कसा व्हिडिओ मी बनवू. तर प्रत्येकाने प्लीज व्हिडिओ बघितल्यावर माहिती जर खूप महत्त्वाची वाटली असेल किंवा काही मोटिवेशनल वाटलं असेल, पॉझिटिव्ह वाटलं असेल, व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.